आमच्या विद्यालयात 15 ऑगस्ट दिनानिमित्त चित्रलेखन स्पर्धा ही आयोजित करण्यात आली. त्यामध्ये आमचे हे पाचवी, सहावी, सातवीचे सर्व विद्यार्थी आहेत.
ये इकडं.
वा वा वा, सुंदर सर्व विद्यार्थ्यांचा.
इथे सेंटरला, बरोबर सेंटरला पकडायचे, असं वरती आहे बा, असं पकडायचं.
वा वा.
काका, ते कोणाचं दोन हात लावा सांगितले ना का?
वा वा वा, सुंदर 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 सुंदर.
दोन हात इकडे दिसतंय का? कोण आहे तो पोरे? एका हातात धरून उभा आहे तो बावळट. दोन हात सांगितले बरं मी. हा, आता हात दुखू नका देऊ. आता फोटो काढत आहे सर.
Okay okay okay.
साहेब, साहेब वरती आहेत का? 2 मिनिटं. ए, थांब रे.
हा, ओके.
साहेब आलेले आहेत. साहेबांसोबत फोटो काढायचा आपल्याला.
साहेब आलेत का?
आज आपल्या विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आझादी का अमृत महोत्सव या निमित्ताने हर घर तिरंगा या संकल्पनेतून आपल्या विद्यालयात इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर त्यांच्या कलागुणांनी, त्यांच्या कला कौशल्याने चित्र काढून आणलेले आहे. त्यानिमित्ताने आपल्या विद्यालयाला जे चाळीसगाव पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय महाजन सर, केंद्र प्रमुख आदरणीय महाले सर यांची उपस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर कला शिक्षिका, सकाळ विभागातील कला शिक्षिका आदरणीय चौधरी मॅडम, दुपार विभागातील कला शिक्षिका आदरणीय वाबळे मॅडम यांच्या प्रोत्साहित विद्यार्थ्यांना यांच्या संकल्पनेतून, यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आझादी का अमृत महोत्सव या निमित्त हर घर तिरंगा या संकल्पनेतून अतिशय सुंदर सुंदर या ठिकाणी चित्र काढून आणलेले आहे.
हर घर तिरंगा म्हणून, हर घर त्यांच्या मागे.
मी घोषणा देईल.
हर घर.
त्यानंतर जितके सर्व विद्यार्थी आहेत त्यांनी देखील घोषणा द्यायची आहे माझ्या मागून. हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. बाळांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक तुमचं सर्वांचं कौतुक. त्याचबरोबर.